काही निरगुडी तेलाच्या स्टॉल लागलेले आहेत. सर, नालंदा नवयुवक स्वयंसहायता समूहाच्या वतीने आज नांदेड कृषी महोत्सवामध्ये लागलेले आहे. सर, आपलं नाव काय आहे? कोणते कोणते उत्पन्न आहे तुमचे?
माझं नाव सर अशोक भोजाजी दवणे, राहणार थोरावा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि आमचा सर बचत गट 2008पासून आहे, नालंदा नवयुवक बचत गट. आणि बचत गटाचा मी अध्यक्ष आहे. आणि आम्हाला सर केंद्र शासनाच्या पुरा योजनेअंतर्गत आणि कृषी विज्ञान केंद्र दत्तपूर वर्धा या ठिकाणी आम्हाला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हिंगोली यांच्यामार्फत वन औषधी व ग्रामोपयोगी जे आपल्या आजूबाजूला राहणारे वनस्पती आहेत यांचे उपयोग आपल्या जीवनामध्ये व आरोग्यामध्ये कशा पद्धतीने त्याचा उपयोग घ्यायचा याचं प्रशिक्षण मिळालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी स्टॉलवर निरगोडी आणलेली आहे सर. या निरगोडीचा एवढा खूप उपयोग आहे आणि ही जी निरगोडी वनस्पती आहे ही फार पूर्वीपासून वापरात आलेली वनस्पती आहे. पूर्वीचे जे आपले आजोबा पंजोबा होते त्या काळामध्ये काही दवाखाने नव्हते. अंग दुखलं, वात आला तर निरगुडीचा पाला घेऊन ते त्या पाल्यानं आंघोळ करत होते. तर एवढं हे गुणकारी आहे. आणि मी स्वतः आणि आमचा बचत गट हा निरगोडी उत्पादन करतो सर, तेल बनवतो. आणि या ठिकाणी या आमच्या गटाची निवड झालेली आहे कृषी प्रदर्शन नांदेड येथे. आणि याचा रिझल्ट एवढा खूप चांगला आहे सर. पॅरेलेसलासुद्धा याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि नांदेडचे बरेचसे हे आहेत, पेशंट आहेत, या माझ्या तेलानं भरपूर तेलाला मागणी आहे आणि गुणकारी आहे. आणि तसंच माझं दुसरं प्रोडक्ट आहे शतावरी चूर्ण. हे सुद्धा महिलांसाठी, लहान मुलांसाठी, सर्वांसाठी आरोग्यवर्धक आणि गुणकारी आहे. आणि दुसरं माझं प्रोडक्ट आहे दाताचं आहे सर, दात मंजन आहे, अमरदात मंजन. हे सुद्धा खूप उपयोगी आहे, आयुर्वेदिक आहे. आणि दाताला सूज येणे, मुख दुर्गंधी, दात ठणकणे या सर्वांसाठी अत्यंत गुणकारी आहे. धन्यवाद सर, thank you.
कृषी महोत्सवामध्ये अन्नपूर्णा काही स्टॉल लागलेले आहेत महिला बहिणीचे. काय आहे आपलं उत्पन्न, काय आहे आपलं नाव सांगा.
कल्याणी औरादे, लोणच्याचं आहे. सगळे प्रकारचे लोणचे, दही मिरची, टोमॅटोचं, कारल्याचं, आंबाड्याचं लोणचं, सगळे पारंपरिक आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं बनवतो आम्ही, घरगुतीचं आहे.
नांदेडकरांना पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क सांगा आपला.
आनंदनगर देशमुख गर्ल्स हॉस्टेलसमोर आम्ही राहतो. अन्नपूर्णा गृह उद्योग.
बचत गटाचं काय तुमचं स्वतःच हे आहे?
स्वतःचं आहे, आपलं कंपनीकडून आहे. माझं नाव आहे मीना उमाकांत धुळेकर. आपले नांदेडला आहे सगळं. आपले सर्दी खोकल्यापासून ते कॅन्सरपर्यंत आपल्याकडे प्रोडक्ट आहेत.
काय काय उत्पन्न आहे तुमचं?
प्युअर आयुर्वेदिक, 100% आयुर्वेदिक. काही पाहिजे असेल तर नांदेडला आधारच्या पाठीमागे भेटून जाते. मुतखडा आहे, मुळव्याध आहे, पोटदुखी आहे, शुगर आहे, पोटांचे आजार आहेत, बाळांचे आजार आहेत, काही असेल तर प्रत्येक आजारावर औषधे आहेत आपल्याकडे.
हे काय ते काय हे शुगरचं आहे का?
हे शुगरचं आहे, हां, डायबिटीज, शुगर. हे शिलाजीत आहे, हे ब्लड प्युरिफायर आहे, ॲसिडिटी आहे, मुतखडा आहे, मूळव्याध आहे. हे कॉस्मेटिक आहेत. पिंपल असतील, खाज असेल, प्रत्येकासाठी.
ते काय ते पलीकडे
ते कृषीचे आहेत आपले नाही.
चालतं. कोणाला पाहिजे असेल तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
नंबर आहे शिवाजीनगर, आधारच्या पाठीमागे, पसायदान अपार्टमेंट. नंबर आहे 8999759155.
नांदेड कृषी ह्याच्यामध्ये महोत्सवामध्ये आपलं स्टॉल लागलेला आहे. शेतकऱ्यांना काय फायदे आहेत आपले सांगा, पिकाचे थोडक्यात सांगा सर.
आमची कंपनी रिसर्च व्हरायट्या जवळपास 3 पिकामध्ये देते, सोयाबीन, चना आणि गहू. या तिन्ही पिकामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारच्या ज्या व्हरायट्या येतात आमच्या. सोयाबीन पिकामध्ये जर आपण पाहायला जर गेले तर येलो मोजाक अजिबात येत नाही. गहू पिकामध्ये जर आपण पाहायला गेलो तर गव्हामध्ये तांबेरा येत नाही आणि त्याच्यानंतर जे चना आहे चण्यामध्ये मर अजिबात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं तुमच्या उत्पन्नामध्ये तर बेनिफिट होतंच, परंतु जे सुरुवातीला तुमचा फवारणीचा याचा जो खर्च लागतो कीड रोगावर, तर ह्या रिसर्च व्हरायटीमध्ये कीड रोगाचा प्रादुर्भाव जो आहे ते अत्यंत कमी असते. त्याच्यामुळे याच्यामध्ये शेतकऱ्याला कमीत कमी इतर व्हरायटीपेक्षा एक तर उत्पादन 2-3 क्विंटलनं जास्त मिळतं आहे आणि त्याच्यानंतर फवारणीचासुद्धा खर्च 2-3 हजार रुपयाच्या पुढं एक शेतकऱ्याला कमी लागतं आहे. हे आमच्या कंपनीचं बेनिफिट तुमच्या शेतकऱ्याला अशा पद्धतीनं मिळून जातं आहे.
सर, आपले प्रोडक्ट पाहिजे असेल शेतकऱ्यांना तर आपलं काय संपर्क कार्यालय काय, आपला नंबर काय सांगा सर तुम्ही.
जर नांदेडच्या पूर्ण शेतकऱ्याला जर पाहिजे तर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जे रिटेलर असतात प्रत्येक गावामध्ये, जसे की आता नांदेड आहे, नांदेडमध्ये आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत बालाजी कृषी सेवा केंद्र, तर त्यांच्याकडून खाली पूर्ण तालुक्याला आमचा माल जातो. तसंच आमचा रिसर्च वाहन हा उन्नती वाहन आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी जो त्रस्त आहे तो येलो मोजाकनं आर्ली व्हेरायटी आहे, 90 ते 95 दिवसात येणारा वाहन आहे. याला कोणत्याच प्रकारचा पिवळा येलो मोजाक वगैरे येणार नाही आणि जास्तीत जास्त त्याला 3 ते 4 सोल्याचा आहे, आर्ली आहे, ठोकरदाना आहे. त्यामुळे आणि याची कालावधी 95 ते 100 दिवस असल्यामुळे पूर्ण पान हिरवे राहतात तोपर्यंत वजनाला पण सोयाबीन येऊ शकतो. बाकीच्या सोयाबीनपेक्षा याचा उत्पन्न चांगला आहे.
आज नांदेड कृषी महोत्सवामध्ये आपला स्टॉल लावलेला आहे. शेतकऱ्यांना काय फायदे आहेत आपले?
नमस्कार, मी मंगल चव्हाण, हायरिच सीड्स, इंदोर. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे सोयाबीनच्या वाणामध्ये रिसर्च व्हेरायटी आहेत. एकूण 4 व्हेरायटी आहेत, जेणेकरून की 2 व्हेरायटी आहे अर्ली सेगमेंटमध्ये आहे, 85 ते 90 दिवसात येणाऱ्या आणि 2 व्हेरायट्या 100 ते 105 दिवसात येणाऱ्या. त्याच्यामध्ये 2001 आणि 5001 हे 85 ते 90 दिवसात येणारी व्हेरायटी आहे आणि MDS 1001 आणि MDS 9001 हे 2 व्हेरायटी आहेत, 100 ते 105 दिवसात येणारे आहे. विशेषमध्ये या व्हेरायटीला येलो मोजॅक कुठल्याच प्रकारचा रोगराईला बळी पडत नाही आणि तुम्ही जर बेड पद्धतीनं जर तुम्ही लागवड करत असाल तर त्याच्यामध्ये आमच्याकडे 2 व्हेरायट्या बेड पद्धतीसाठी आहेत, MDS 9001 आणि MDS 1001 हे 2 वाहनं आहेत आणि उत्पन्नासाठी अतिशय चांगले वाहनं आहेत. आमच्याकडं तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर आमच्याकडे लिटरेचर आहे, तर त्या लिटरेचरवर कंपनीचे टोल फ्री नंबर आहेत, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. टोल फ्री नंबर वर मिस कॉलसुद्धा करू शकता आणि व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर जर व्हॉट्सअप केले तर कंपनीच्या मार्फत तुम्हाला कॉल येईल. त्याच्यामध्ये टोल फ्री नंबर आहे 18005320081 आणि व्हॉट्सअप नंबर आहे 9109172273. धन्यवाद.
भूमी सेवा नावाची जी एक FPC आहे, म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, आम्ही 4-5 लोक मिळून स्थापन केलेली आहे. आणि आमचं जे प्रोडक्ट आहे ते पुदिना पावडर, सगळे प्रोडक्ट जे पावडर फॉर्ममध्ये आहेत, लसूण पावडर, अद्रक पावडर आणि कच्ची हळद स्लायसेस, असे बरेचसे विविध प्रकारचे पावडर फॉर्ममध्ये प्रोडक्ट आहेत आमचे. आणि सोबत सोबत घरची ज्वारी आणि तूर डाळ वगैरे ठेवलेली आहे आम्ही प्रदर्शनामध्ये.
काय उत्पन्न आहे तुमचं त्या ह्याच्यामध्ये?
सर, मी बालाजी मारुती कज्जेवाड, <clears throat> मी फुडकॉन एंटरप्रायजेसचा मालक आहे आणि हे आपले एक खादी महामंडळाचा ब्रँड आहे. खादी महामंडळ म्हणजे हे फुडकॉन महाखादी, महाखादी हा एक ब्रँड आहे, आपलं गव्हर्मेंट शासनाचा ब्रँड आहे. ह्याच्या अंडरखाली आवळा, मँगो, हे मँगो आहे, हे त्यानंतर इमली आहे, हे ॲपल आहे, हां, आणि हे स्ट्रॉबेरी आहे. हे असे फळाचे चॉकलेट म्हणजे असे कॅडबरीला हे पर्याय, जसं म्हणजे कॅडबरीनं दातं वगैरे खराब होतात ना, तर हे डायरेक्ट हे फळाचे चॉकलेट आहेत. आणि तसेच हे जे आवळा ज्यूस आहे, 10 रुपये ग्लास हे आवळा ज्यूस, म्हणजे आवळा ते शरीरासाठी चांगला असतो, ॲसिडिटी कमी होते, पचनक्रिया चांगली असते, रक्त शुद्ध होते. त्याच्यानंतर हे फ्रूटचे जेली टाईप डबे आहेत. त्यानंतर लहान मुलासाठी फळाचे लॉलीपॉप आहेत. अशा प्रकारे आमचे हे असे उत्पादनं आहेत आणि एकदम स्वस्त दरामध्ये आहेत.
आणि ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आम्हाला चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे.
कृषी महोत्सव संपल्यानंतर काय कोणाला नांदेड करायला पाहिजे असतील तर काय संपर्क करायचा?
हे सर आपले सगळीकडे डीलरशिप दिलेले आहेत. नांदेडला डीलरशिप दिलेली आहे, परभणीला आहे, हिंगोलीला आहे, सगळं ऑल म्हणजे महाराष्ट्रामध्ये डीलरशिप दिलेले आहेत. आता प्रत्येक दुकानावर तुम्हाला हे मिळतील. प्रदर्शनामध्ये एवढंच की बा तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील, हा एक फायदा प्रदर्शनाचा. आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा दुकानात घेतात त्याच्यावर मग ह्याच्यावर फुल रेटमध्ये तुम्हाला मिळेल. इथं जवळजवळ 30% तुम्हाला कमीमध्ये मिळेल.
हां, माननीय जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार या कृषी महोत्सवामध्ये आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख मॅडम, तसेच डॉक्टर प्रवीण मुंडे THO आणि आमच्या PHCचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिंगणवार साहेब, तर आरोग्याचं एक पथक आम्ही इथं उपस्थित आहोत. डॉक्टर पाईकराव सरसुद्धा या पथकामध्ये उपस्थित आहेत. आणि सध्या आरोग्याच्या वतीनं 100 दिवसीय TB रुग्ण शोध मोहीम चालू आहे. तसेच किरकोळ रुग्णांना औषधोपचार देणेसुद्धा चालू आहे. एखाद्या BP आणि शुगर जास्त असेल तर त्यासुद्धा रुग्णाची तपासणी करून डायग्नोसिस करून ट्रीटमेंट दिली जात आहे. आणि तसं तर आरोग्य विभाग हे अतिशय महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय कृषी उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कुटुंबातलं प्रत्येक व्यक्ती आरोग्यानं जर सुदृढ असेल, कार्यक्षम असेल तर त्या कुटुंबाचं कृषी उत्पन्न चांगलं होईल. आणि या दृष्टिकोनातून आरोग्यसेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि या आरोग्यसेवेसाठी आम्ही आरोग्य पथक प्राथमिक आरोग्य केंद्र वडगावच्या वतीनं आज उपस्थित आहोत. आणि प्रथम उपचार आणि साधा किरकोळ औषधोपचार इथं देणे चालू आहे.
सर, तुमचं काय आरोग्य विभागाच्या तर्फे आज स्टॉल लागलेला आहे, काय म्हणताल? तुमचं नाव काय आहे? काय
माझं नाव आहे व्यंकटराव माणिकराव कौसल्ये, आरोग्य सहाय्यक.
बोला की, काय
हां
बोला की
हां.
आहे शेतीसाठी काय फायदे आहेत ड्रोनचे सांगा.
माझं नाव गोवर्धन राडकर. बळीराजा ॲग्रो एजन्सीतर्फसाठी इफको कंपनीनं हा ड्रोन दिलेला आहे. ह्याचा पाण्याची कॅपॅसिटी 10 लिटर आहे. एकरी जे औषधाचं प्रमाण लागेल ते या पाण्यामध्ये टाकायचं. जवळपास 10 मिनिटामध्येच पूर्ण एकरभर क्षेत्र या ड्रोनद्वारे फवारलं जाईल. याच्यामध्ये जवळपास 25,000 ॲम्पियरची बॅटरी, 25,000 ॲम्पियरच्या बॅटरीमध्ये 3 एकर फवारणी होते. त्यानंतर याला GPS tracking असल्यामुळं ड्रोन कुठं वेगळ्या ठिकाणी किंवा सगळीकडे सारखंच पाणी पडणार आहे त्याचं. त्यामुळं एक तर शेतकऱ्याच्या वेळेची बचत, मजुरीची बचत आणि पाण्याची बचत होईल. समजा आता पाऊस जरी जास्त झालेला असला किंवा सकाळी पाऊस पडतो, दुपारी उघडतो, एक ड्रोनच्या फवारणीद्वारे एक तासाभरामध्ये जरी पाऊस आला तरी पिकावर पाहिजे तसाच रिझल्ट येतो.
शेतकऱ्यांना काय कितीला पडेल ड्रोन?
शेतकऱ्यासाठी इफको कंपनीमार्फत एक सुविधा आहे ही. शेतकऱ्यासाठी फक्त 300 रुपये प्रति एकर ही ड्रोन ची सेवा देता येईल. त्यामध्ये एक उडान ड्रोन म्हणून एक इफको कंपनीचा ॲप आहे शेतकऱ्यासाठी, त्यांनी त्याच्यावर रजिस्ट्रेशन करायचं किंवा संबंधित ड्रोन पायलटला संपर्क साधल्यानंतर त्यांच्याकडं वेळेनुसार ते ड्रोन उपलब्ध होईल.
धानोरा जहागीर येथील शामराव दत्तात्रय गड्डमवाड आमचा गट आहे, पैनगंगा शेतकरी बचत गट. आणि आमच्याकडं ते याचे गांडूळ युनिट बांधलेले आहेत. आम्हाला शासनातर्फे गांडूळ युनिट भेटलेले आहेत आणि त्या गांडूळ युनिटच्या गांडूळ खतामधून तयार केलेली माझ्या डाळी आहेत, हरभरा आहे, काळा गहू आहे, सोनामोती गहू आहे, पुन्हा हळद आहे, रायत्याची हळद. याची टेस्ट करून बघा तुम्ही, खाल्ल्यावर कळते हळद. हे त्याचं बेणं आम्ही शिरडून आणलेलं आहे अब्दुल सत्तारच्या विभागातून. आणि अशा प्रकारे माल आणतो. हे जवस आहे माझ्याकडं, धने आहेत, काळे तीळ आहेत आणि बऱ्याच प्रकारचं धान्य आहे. पण आता आम्हाला याचा मार्केटिंग जराशी व्यवस्थित भेटत नाही, असं आमची खंत आहे.
काय विक्री किती झाली कालपासून?
विक्री बरीच झाली. गहू विकला आमचा, गहू शरबती होता 10 क्विंटल विकला शरबती.
कोणता गहू आहे? शरबती.
हो. आणि दुसरा गहू होता ते सोनामोती गहू विकला ते 1 क्विंटल. आणि डाळी विकल्या एक अर्धा क्विंटल विकल्या असं तुरीची. आणि
एरवी कुठे विक्री करता तुम्ही? कोणत्या ह्याच्यात?
हिमायतनगर आता ही काय जायची गरज नाही. इथं आलं म्हणजे एक फायदा आहे, इथं ही आला परवडत नाही, पण इथून एक फायदा होते की आमची मार्केटिंग होते. फोनवर माल पार्सलमध्ये नांदेडमध्ये आणून देतो मी. आपल्या कोणत्या हॉस्टेलवर फोन करतात, गहू डाळ भरपूर माल आणून देतो मी.
नांदेड. हे कालपासून कृषी महोत्सव चालू आहे. धान्य महोत्सव, भाजीपाला, कडधान्य आणि पशुपालन याच्यामध्ये महोत्सव. याच्यामध्ये कालपासून आम्ही स्टॉल लावलेले आहे.
हां.
आमचा स्टॉल आहे कोंबड्याचा, पशुपालनचा. आणि पशुपालन आम्हाला कृषी विभागाने दिलेले आहे गटाला, आत्मा अंतर्गत दिलेले आहे. त्यांचा आम्हाला चांगला फायदा झालेला आहे. आणि हे पशुपालन आम्हाला कालपासून पाहिजे 999 रुपयाला एक चालला आहे नग, त्याच्यामुळे चांगला फायदा भेटतो.
कितीपर्यंत किती विक्री झाली? विक्री
विक्री काल झाली 5-6.
6 झाली का?
हां
बरं बरं. आता ही अंड्याची किंमत किती आहे?
हां, अंड्याची किंमत आहे 20 रुपये आणि ह्याच कोंबड्याचे अंडे आहेत. हां, हे अंडे 25. हां
ओके. येस.
हां.